देशाचा सर्वांगीण विकास पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच करू शकतात पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना शहर उत्तर विधानसभा तसेच प्रभाग क्रमांक तीन मधून सर्वाधिक मताधिक्य देऊ अशी ग्वाही भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिली दरम्यान रविवारी सकाळी भाजपा आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी भवानीपेठ भोंगडेवस्ती परिसरातील माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन सदिच्छ भेट घेतली यावेळी शहराध्यक्ष नरेंद्र काळे भाजपा युवा नेते यतीराज होनमाने आदींची उपस्थिती होती यावेळी माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या पत्नी उषा पाटील यांनी राम सातपुते यांचे औक्षण करून आरती ओवाडून स्वागत केले यावेळी युवा नेते बिपिन पाटील यांनी राम सातपुते यांना शाल फेटा बांधून पुष्पहार घालून सत्कार केला शहर उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपा वाढीसाठी सुरेश पाटील यांचे खूप मोठे योगदान आहे शहर उत्तरमधील भवानीपेठ भोंगडस्ती परिसर हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो गेल्या तीस वर्षापासून आज तगाळत सुरेश पाटील यांनी भाजपाचा बालेकिल्ला शाबूक ठेवला आहे अण्णा हे भाजपाचे निष्ठावंत ज्येष्ठ नेते आहेत भाजपा वाढीमध्ये त्यांचे खूप मोठे योगदान आहे सोलापूर जिल्ह्यातील मतदारांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व हवे आहे जनतेचा महायुतीचा प्रचंड प्रतिसाद आहे त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी अपकीबार 402 चा संकल्प नरेंद्र मोदींनी केला आहे त्यासाठी सुरेश पाटलांचीही भेट घेण्यात आल्याचे यावेळी आमदार राम सातपुते यांनी सांगितले आज भारतीय जनता पार्टीचे नेते माझे विरोधी पक्ष नेते आणि गेली अनेक वर्षापासून भाजपचा झेंडा घेऊन काम करणारे आदरणीय अन्ना यांची भेट झाली मी भाजपचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी पूर्ण ताकदीने ते काम करणार आणि आपल्याला या ठिकाणी या त्यांच्या भागातून निश्चित मोठं लीड देणार असं त्यांनी सांगितलंय त्यांनी कामाला सुरुवात केली आहे आणि मला विश्वास आहे अण्णांसारख्या निष्ठावान कार्यकर्त्यामुळे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी वाढते आणि मोदीजींचा एक एक कार्यकर्ता मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी निश्चित अतिशय झुकून देऊन काम करतोय मी अण्णांचे खूप खूप धन्यवाद घेतो एवढं दिवस तुम्ही आला नाही आजच तुम्ही काल शिंदे साहेबांना भेटला म्हणून तुम्ही आज इथे आलं अण्णांचं माझं बोलणं चालू होतं त्यांचे बंधू आजारी होती त्यांनी आमचं पहिल्या दिवसापासून अध्यक्ष वगैरे संपर्कात होते आता उशिरा टिकीट डिक्लेअर झाले <laughs> ग्रामीण भागामध्ये दौरा आणि याच्यात होता परंतु अण्णा पार्टीचे प्रमुख <laughs> आहेत पार्टीचं एक प्रमुख कार्यकर्ते पुण्या भागात काम केलं आहे अण्णा निश्चित पूर्ण दातीने झोपून देऊन काम करते पण अण्णा नाराज आहेत त्यांच्यावर मग त्याच्यावर काय अण्णा भाजपाचे कार्यकर्ते भाजपाचा कार्यक्रम नाराज असतो राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर यांच्या मार्गदर्शनाने शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात शहरातून आमदार राम सर्वाधिक देऊन ही नरेंद्र मोदीची संकल्पना साक्षात आणू अशी ग्वाही यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिला यावेळी आमदार राम सातपुते यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून सुरेश पाटलांची बातचीत घडून आणली यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश पाटलांना आरोग्याची विचारपूस करून आमदार राम सातपुते यांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणा अशा सूचना देखील यावेळी त्यांनी दिल्या या भेटीदरम्यान शाह सुरेश पाटील विनायक पाटील विपिन पाटील अक्षय पाटील यांच्यासह पाटील परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती